नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ आपणास मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्या वेळी ज्या काळी आम्ही सोयाबीनची विक्री केली तर आमचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हवालदिल झालेला कास्तकार बांधव विचारत आहे की आम्ही तर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पाच हजार शंभर बघितला, तेथून पुढे फक्त तेजीची वाट बघत आहोत, पण दुसरीकडे तेजी सोडून द्या, सोयाबीनचा बाजारभाव दिवसेंदिवस घसरत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता आम्ही सोयाबीनची विक्री कोणत्या भावावर करावी? तर लक्षात घ्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजीची शक्यता आहे. यामुळे सोयाबीनची विक्री करत असताना एकच काम करायचं, एकदा सोयाबीनची विक्री न करता टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करायची, ज्याच्यामध्ये चार हजार पाचशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान पंचवीस टक्क्याचा पहिला टप्पा, चार हजार सातशे चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्क्याचा दुसरा टप्पा आणि पाच हजाराच्या भावावर उर्वरित सोयाबीन जर विक्री केलं तर आपला या ठिकाणी होणार मित्रांनो शंभर टक्के फायदा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात आता काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.